या आंदोलन स्थळावरचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुर्तास पुढे वळूयात, एक विशेष रिपोर्ट पाहूयात. काल रात्रीपासून आंध्र प्रदेशमध्ये धुमाकूळ घालणारं मोंथा हे चक्रीवादळ ओरिसाच्या दिशेने सरकतंय. या वादळानं आंध्र प्रदेशमध्ये मोठा विध्वंस तर केलाय, महाराष्ट्रामधल्या काही जिल्ह्यांना सुद्धा या चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे. मोंथा चक्रीवादळानंतर आंध्र प्रदेशमध्ये सध्या काय स्थिती आहे आणि या चक्रीवादळाचा पुढचा प्रवास कसा असेल हे पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
मोंथा चक्रीवादळाचा आंध्र प्रदेशात धुमाकूळ. 100 किलोमीटर वेगानं आंध्र प्रदेशात धडक. तब्बल 50,000 नागरिकांचं सुरक्षित स्थलांतर. पश्चिम बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकलंय. ताशी 100 किलोमीटर वेगानं धडकलेल्या मोंथा चक्रीवादळानं आंध्र प्रदेशातील 15 जिल्ह्यांमध्ये हाहाकार माजवलाय. आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरील काकीनाडा आणि मछलीपट्टणम या भागामध्ये चक्रीवादळाचा पहिला झटका बसला. मोंथा चक्रीवादळ धडकल्यानंतर पावसाचा जोर वाढलाय. ताशी 100 ते 110 किलोमीटर वेगानं सोसाट्याचा वारा वाहतोय. अनेक भागात झाडं उन्मळून पडली आहेत, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. झाडं अंगावर कोसळून एका महिलेचाही मृत्यू झालाय. सर्व बचाव यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. आतापर्यंत तब्बल 50,000हून अधिक नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशातील तब्बल 38,000 हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, तर 1,38,000 हेक्टरवरील बागायती पिकांचंही मोठं नुकसान झालंय. मोंथा चक्रीवादळ आता ओडिशाच्या दिशेनं सरकत आहे. जमिनीवर पोहोचल्यानंतर हळूहळू वादळाचा वेग मंदावेल, पण चक्रीवादळानंतरची परिस्थिती फारच भयावह दिसतेय. रस्त्यांवर उन्मळून पडलेल्या झाडांचे खच दिसतायत. घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. चक्रीवादळाचा जोर कमी झाल्यानंतर नागरिक आपल्या घरांकडे परततायत, पण चक्रीवादळानं केलेली नासधूस पाहून अनेकांना जबर धक्का बसलाय.
శాఖల వారు పర్యవేక్షించి రోడ్డంతా పెరిగి అంతా ఏ ప్రాణ నష్టం లేకుండా, ఏ చెట్లు పడిపోకుండా అన్నీ ఎప్పటికప్పుడు పరిస్థితి కంట్రోల్ బాగా ఏర్పాట్లు బాగా చేశారు.
चक्रीवादळामुळे इथं सगळी झाडं रस्त्यांवर कोसळली आहेत. महापालिका कर्मचारी रस्ते साफ करतायत. पडलेल्या झाडांना जेसीबीच्या मदतीनं हटवलं जात आहे. संध्याकाळपर्यंत वीज पुरवठा देखील सुरळीत होईल असं आम्हाला सांगण्यात आलंय. झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, पण नागरिकांना आधीच सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे.
అనుకున్నంత నష్టం ఏం లేదు. గాలి లైట్గా.
NDRFचे जवान किनारपट्टी भागातील नागरिकांना मदत करतायत. जोरदार वाऱ्यामुळे विजेचे खांबही उखडून पडले आहेत. त्यामुळे वीज सेवा पूर्ववत करण्याचं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलंय.
ये मंगनपुड़ी और बीच रोड में बहुत सारे पेड़ गिरा हुआ है. हम कल रात से, कल शाम से ही हम काम कर रहे हैं. रात में भी काम किया, अभी सुबह से फिर हम लोगों ने मंगनपुड़ी से लेकर मछलीपट्टनम तक का काम चला रहा है.
मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशातून पुढे सरकत असून ते ओरिसाच्या दिशेनं प्रवास करत आहे. पण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांनाही चक्रीवादळाच्या तडाख्याचा सामना करावा लागेल. मोंथा चक्रीवादळ मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमधून पुढे सरकणार आहे. चक्रीवादळामुळे काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
मोंथा चक्रीवादळ आहे ते पुढे जाऊन किनारपट्टीचा जो Andhra Pradesh आहे त्याला ते धडकलेलं आहे आणि त्यानंतर त्याचं पुढं जाऊन ते अजून वेग झालेलं आहे, डीप डिप्रेशन होतं आणि आज संध्याकाळी ते डिप्रेशन या स्टेटमध्ये जाण्याची शक्यता आहे. इन the sense त्याचे जी इंटेन्सिटी आहे ते हळूहळू कमी होण्याची शक्यता येणाऱ्या 5-6 तासांमध्ये आहे. आता महाराष्ट्राचा जर विचार कराल तर विदर्भामध्ये त्याचा इम्पॅक्ट आज जास्त होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा गेल्या 24 तासांमध्ये आपण बघतोय की काही ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद तिकडे झालेली आहे, एस्पेशली लातूर आणि आसपासचा प्रदेश. आणि उद्यानंतर त्याच्यामध्ये अजून कमतरता जाणवेल, म्हणजे कमतरता इन the sense त्याची जी इंटेन्सिटी आहे ते अजून कमी आपल्याला होताना दिसेल आणि परवानंतर महाराष्ट्रावर त्याचा होणारा परिणाम किंवा त्यावर इम्पॅक्ट जो आहे तो कमी झालेला आपल्याला दिसून येईल.
पुढील काही तासात मोंथा चक्रीवादळ कमकुवत होईल असा अंदाज आहे. पण या चक्रीवादळानं आंध्र प्रदेशात जो विध्वंस केलाय त्याचे पडसाद अनेक दिवस लोकांच्या मनात राहतील हे नक्की. Bureau report, NDTV Marathi.